Tula Rashi सोळा ते बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस साप्ताहिक Rashifal. तुळ राशी या आठवड्यात चंद्र आणि मंगळाची मकर राशीतील युती महालक्ष्मी योग निर्माण करत आहे. शिवाय मंगळाची त्याच्या उच्च राशीतील स्थिती मकर राशीतील स्थिती रुचक पंच महापुरुष योग देखील निर्माण करत आहे. अशा परिस्थितीत हा आठवडा तुळ राशीच्या लोकांसाठी कसा असू शकतो, चला जाणून घेऊ. तुळ राशी या आठवड्यात तुमचे प्रेमजीवन शांतीपूर्ण राहील. तुमच्या प्रेमजीवनात तुम्हाला आनंददायी परिणाम अनुभवायला मिळतील. या आठवड्यात तुमचे आरोग्य लक्षणीयरित्या सुधारेल. तुम्ही जितके आरामशीर राहाल तितके तुमचे जीवन चांगले होईल. या आठवड्यात केलेल्या प्रवासामुळे यश देखील मिळेल. या आठवड्यात तुम्ही प्रवासात खूप व्यस्त असाल. आर्थिक बाबतीत अनपेक्षित नफा होईल. कामाच्या ठिकाणी एखाद्या प्रकल्पाबद्दल तुम्हाला अस्वस्थ वाटू शकते, परंतु हा आठवडा ग्रहस्थिती पाहता अत्यंत शुभ राहील. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही दीर्घकाळापासून प्रतीक्षित असलेल्या इच्छेच्या पूर्ततेमुळे आनंदी व्हाल. तुमची नियोजित कामे वेळेवर आणि इच्छित पद्धतीने पूर्ण होताना पाहून तुमचा उत्साह आणि दृढनिश्चय वाढेल. कृती करण्याची तुमची प्रवृत्ती वाढेल. नोकरी करणाऱ्यांसाठी आठवड्याची सुरुवात शुभ ठरेल. पदोन्नती किंवा उच्च पदाची दीर्घकाळापासूनची इच्छा पूर्ण होईल. या काळात तुम्हाला कामावर नेतृत्वाची भूमिका घेण्याची संधी मिळेल. तुम्हाला वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांकडूनही उदार पाठिंबा मिळेल, ज्यामुळे तुम्ही तुमचे सर्वोच्च देऊ शकाल. आठवड्याच्या मध्यात एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने रखडलेले काम पूर्ण होईल. या काळात सत्तेत आणि सरकारमध्ये असलेल्यांशी तुमचे संबंध वाढतील. या आठवड्यात तुमचे आरोग्य आणि नातेसंबंध दोन्ही अनुकूल राहतील. जर तुम्ही आजार किंवा दुखापतीने ग्रस्त असाल तर तुम्हाला आराम मिळू शकेल. अविवाहित लोक या आठवड्यात लग्नाची चर्चा करू शकतात किंवा इच्छित व्यक्ती त्यांच्या आयुष्यात प्रवेश करू शकतात. विद्यमान प्रेमसंबंध अधिक दृढ होतील आणि आनंदी राहतील. हा आठवडा थोडा व्यस्त असेल, परंतु तुमच्या मेहनतीचे कौतुक केले जाईल. तुमचे बजेट व्यवस्थित ठेवल्याने तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. कौटुंबिक कार्यक्रम अपेक्षेपेक्षा जास्त आनंद देईल. प्रेमाच्या संधी चांगल्या आहेत, म्हणून नवीन अनुभवांसाठी खुले राहा. एकत्रितपणे फिटनेस क्रियाकलाप नियमित राहतील. प्रवास तुम्हाला ताजेतवाने करेल. मालमत्ता शोधणे तुमच्या बजेटमध्ये एक चांगला पर्याय देऊ शकते. सामाजिक ओळख तुमचा आत्मविश्वास वाढवेल. या आठवड्यात तुमचा आत्मविश्वास उंच राहील. लहान मोठ्या यश मिळतील. नातेसंबंध स्पष्ट होतील आणि कामात व्यावहारिक प्रगती दिसून येईल. साध्या नियोजनावर लक्ष केंद्रित करा. प्रामाणिकपणे संवाद साधा. शांतपणे काम करा. धीर धरा आणि योग्य निर्णय घ्या. विचारपूर्वक पावले उचला. या आठवड्यात वैयक्तिक आणि कामाच्या जीवनात हळूहळू फायदे दिसून येतील. लहान सावध पावले उचलणे आणि स्पष्टपणे संवाद साधणे चांगल्या संधी उघडेल. धीर धरा. तुमचे वचन पाळा आणि घाईघाईने निर्णय घेणे टाळा. सातत्यपूर्ण प्रयत्न आणि सभ्य वर्तन विश्वास निर्माण करेल, नातेसंबंध मजबूत करेल आणि आत्मविश्वासात सकारात्मक परिणाम देईल.
या आठवड्यात तुमच्या प्रेमजीवनाबद्दल सांगायचे झाले तर लक्षपूर्वक ऐकणे आणि लहान लहान गोष्टींची काळजी घेणे यामुळे नातेसंबंध अधिक दृढ होतील. प्रेमळ संदेश पाठवा, घरकामात मदत करा किंवा एकत्र शांतपणे फिरायला जा. खरे बोला आणि सौम्य व्हा. दोषारोप किंवा लांबलचक वादविवाद टाळा. अविवाहित लोक वर्गात किंवा गटात एखाद्या मैत्रीपूर्ण व्यक्तीला भेटू शकतात. हलक्या फुलक्या संभाषणाने आणि सामायिक आवडीने सुरुवात करा. जोडप्याने एक साधी आणि शांत संध्याकाळची योजना करावी, जिथे ते त्यांच्या आशांवर चर्चा करू शकतील, एकत्र हसू शकतील आणि भविष्यासाठी सकारात्मक योजना बनवू शकतील. कामावर सातत्यपूर्ण लक्ष केंद्रित करणे आणि स्पष्ट नियोजन केल्याने तुमचे सहकारी आणि वरिष्ठांकडून कौतुक होईल. तुमचे काम लहान भागांमध्ये विभागून घ्या आणि वेळेवर पूर्ण करण्यासाठी दररोज सकाळी प्राधान्य द्या. टीममेट्सना श्रेय द्या आणि जेव्हा गोष्टी अडकतात तेव्हा सल्ला घ्या. एक छोटीशी नवीन कल्पना एक लहान प्रकल्प किंवा अतिरिक्त जबाबदारी देऊ शकते. दररोज सकाळी थोडा अभ्यास करा आणि शिकत राहा. या आठवड्यात तुम्हाला काळजीपूर्वक आर्थिक नियोजन घ्यावे लागतील आणि लहान बचतीवर लक्ष केंद्रित करावे लागेल. तुमच्या दैनंदिन खर्चाची नोंद घ्या आणि अनावश्यक खर्च टाळा. अचानक मोठ्या खरेदी किंवा धोकादायक व्यवहार टाळा. अनावश्यक खर्च टाळून प्रत्येक आठवड्यात एक लहान ध्येयासाठी कमी रक्कम वाचवण्यावर लक्ष केंद्रित करा. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर कमी जोखीम असलेला सोपा पर्याय निवडा आणि विश्वासू व्यक्तीचा सल्ला घ्या. तुमच्या कुटुंबासोबत तुमच्या बजेटची स्पष्टपणे चर्चा केल्याने ताण कमी होईल आणि तुम्हाला एकत्र नियोजन करण्याची संधी मिळेल. तुमचा दैनंदिन दिनक्रम शांत आणि नियमित ठेवल्याने तुम्ही निरोगी राहाल. वेळेवर झोपा, हलके चालणे किंवा स्ट्रेचिंग करा आणि संतुलित आहार घ्या. जास्त वेळ स्क्रीनकडे पाहणे टाळा आणि डोळे आणि मनाला आराम देण्यासाठी लहान ब्रेक घ्या. ताणतणाव जाणवत असताना खोल श्वास घेण्यासाठी काही मिनिटे घ्या. जर तुम्हाला जुनाट आजार असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्यांच्या सल्ल्याचे पालन करा. जेवणानंतर थोडे चालण्याची सवय लावा. यामुळे तुमचे पचन सुलभ होईल आणि तुमचे मन शांत होईल. एकंदरीतच पाहता तुळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभेच्छा आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला असेल. आठवड्याची सुरुवात काही बहुप्रतीक्षित चांगल्या बातम्याने होऊ शकते, ज्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंदी वातावरण निर्माण होईल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. या काळात तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेवर, विवेकावर आणि समजुतीवर अवलंबून राहून एखादे महत्त्वाचे काम इच्छेनुसार पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. आठवड्याच्या सुरुवातीच्या काळात तुमची निर्णय घेण्याची क्षमता मजबूत असेल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या करिअर, व्यवसाय किंवा वैयक्तिक जीवनाशी संबंधित महत्त्वाच्या बाबींवर योग्य दिशेने पुढे जाऊ शकाल. कुटुंब आणि प्रियजनांकडून मिळालेला पाठिंबा तुमचा उत्साह वाढवेल. हा तुमच्यासाठी नवीन संधी आणि ओळखण्याचा आणि त्यांचा फायदा घेण्याचा देखील एक काळ असू शकतो. म्हणून आत्मविश्वास कायम ठेवा आणि सकारात्मक मानसिकतेने पुढे जा. न्यायालयीन प्रकरणांचा निकाल तुमच्या बाजूने येऊ शकतो. विरोधकांचा पराभव होईल. जमीन, मालमत्ता किंवा वडिलोपार्जित मालमत्तेवरील दीर्घकाळापासूनचे वाद मिटल्याने तुमचे मनोबल उंचावेल.
आठवड्याच्या मध्यात तुम्ही तुमच्या भविष्यातील योजनांवर काम कराल. या काळात तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून देश आणि परदेशातून पूर्ण पाठिंबा आणि सहकार्य मिळेल. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्ही जुने कर्ज फेडू शकाल. या काळात नोकरी करणाऱ्यांसाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील आणि त्यांची संचित संपत्ती वाढेल. नातेसंबंधांच्या बाबतीत हा आठवडा तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहील. तुम्हाला तुमच्या प्रिय व्यक्ती किंवा जीवनसाथीकडून अचानक भेट मिळू शकते. तुमच्या सासरच्या लोकांकडून विशेष सहकार्य मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळेल. तुळ राशी या आठवड्यात तुम्ही श्रीसुक्ताचे पठण करा. एकंदरीतच हा आठवडा तुळ राशीसाठी उत्तम असेल.